मी ॲडव्होकेट जनार्दन नारायण करपे, अ, राहणार साताऱ्यामधीलच आहे. मी धर्मादाय कार्यालयामध्ये अ, पूर्ण वेळ वकिली करत असतो. धर्मादाय कार्यालयामध्ये अ, अनेक वेळा आमच्या स- धार्मिक संस्थांच्या, देवस्थानच्या सोसायटी असतात, त्या संदर्भात अनेक नोटिसा बिटिसा येत असतात. तर त्या सर्व नोटिसा वगैरे देण्याचा आम्हाला एक मोठा प्रश्न पूर्वी पडायचा की कुठल्या पेपरला द्यायची, परत त्याच्याबाबत आम्हाला योग्य दर सांगायचे नाहीत, दर चुकीचे सांगितले जायचे, असायचे तिसरेच. मग आम्ही प्रभातशी संपर्क साधला. प्रभातवाल्यांनी आम्हाला गेली तीन वर्षापासून अनेक वेळा ज्या ज्या काय सवलती आहेत त्या सवलती दिलेल्या आहेत. आणि कुंभार अ, किंवा तुमचे सुतार सर, कात्रे सर यांच्याशी आमचे जिव्हाळ्याचे संबंध त्यामुळे निर्माण झाले. आणि त्यांनी ज्या ज्या वेळेला आम्ही फोन केला किंवा ज्या ज्या वेळेला आम्ही हाक मारली त्या त्यावेळेला आम्हाला प्रतिसाद चांगला मिळाला. आमची नोटीस ज्या वेळेला पाहिजे त्यावेळेला लागत गेल्या किंवा आमचं काम वेळेत होत जात आहे. आम्हाला अ, वेगवेगळ्या देवस्थानच्या बातम्या असतील त्याही आमच्या वेळेत लागत आहेत. त्याबद्दल आम्ही अ, प्रभातचे आभारी आहोत. आणि आज वर्धापन दिन असल्यामुळे आमच्यातर्फे आणि धर्मादाय कार्यालयातर्फे आणि आमच्या धर्मादायमधील सर्व वकिलांच्यातर्फे आपल्या अ, वर्धापन दिनास शुभेच्छा.